Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता आपण सध्या फलटण फडतरवाडी या ठिकाणी आहोत आणि एक नामांकित खरेदी बावधनमध्ये झालेली श्रीनाथ भोसले, तर त्यांचे पाहुणे आहेत, त्यांच्याशी बोलत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं वैभव प्रमोद फडतरे.
बरं, आता ही वासरू आपल्या घरच्या गाई?
आपल्या घरचे राधे गाई होती आपल्याकडं, आपण बावधन आणली होती.
बरं.
तर आता ही स्वप्नील उत्तम फडतरे यांच्या राजाबैलाची पैदास आहे.
बरं, आता साधारण किती वर्ष झालं आपल्याकडे गाई होती ना आता ही वासरू?
आपल्याकडे जवळजवळ ही चौथ्या येताच आहे आता.
होय.
हा.
ह्याच्या अगोदर आपल्या गाईने किती दुभती दिली साधारण?
आतापर्यंत हा चौथ्या येताच आहे. पहिल्यांदा एक कालवड झाली होती, नंतर एक खोंड झाला, नंतर एक कालवड आणि आता हा एक आहे.
तर आता तुम्ही काय करता?
आता मी सध्या जॉबला आहे.
बरं, पहिले गाय वगैरे असतील?
गाया वगैरे आपल्याकडे होत्या आणि खिल्लार गायींचा नाद आहे आपल्याला. मी बावधनच्या बगाड यात्रेत वगैरे किंवा आता बेंद्राच्या ह्याच्यात माझं भरपूर सहकार्य असतं सगळ्यांना.
हा, मग तुम्ही आता हौसनं बगाड
खूप मला हौस आहे, म्हणजे खिल्लार खिल्लार प्रेमी भरपूर आहे मी.
होय.
हा.
बरं, आता गुरं नाहीत का?
आता नाही बरं.
तर ह्याच्या अगोदर आपल्याकडे काय पहिली बैल वगैरे होती का, म्हणजे काय?
बैल नाही आता कसं आहे, बावधनला येऊन ते दाजींचे बैल बघून वगैरे मला नाद लागला, मग त्यांनी मला गाय दिली होती.
होय.
त्याची मग मी पैदास केली.
बरं, आता गाई पाळली म्हणजे सांगून पाळली कसं, हिंदू धर्मात गाई पाहिजे.
हो.
हिंदू धर्माचं एक प्रतीक आहे.
प्रत्येक.
तर गाई असल्यानंतर काय काय फायदे आहेत ते जरा थोडं सांगा.
आता कसं असायचं, गाय असल्यानंतर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी किंवा गाईचं गोमूत्र म्हणजे सगळं प्रसन्न वाटायचं वाटतं.
गोमूत्र.
म्हणजे असं गाईकडे वगैरे बघितलं की सकाळी उठल्यानंतर त्याला चारा पाणी, दिवसाची सुरुवात चांगली व्हायची.
बरं, आता गाई नाही किंवा आता वासरू बी नाही तुमच्या दावणीला.
आता मी लगेच आता 2 दिवसात लगेच दुसरी गाय घेऊन येणार आहे.
गाई आणायच्या?
हो, लगेच कालवडी घेऊन माझे मित्र देणार आहे मला.
हा.
बघून ठेवलेलं आहे.
म्हणजे एक गाई, साधी गाई पाळलीच पाहिजे. उदाहरणार्थ म्हणजे यांनी सांगितलेलं आपल्याला चांगलं उदाहरण दिलं की एनर्जी येते, चांगलं प्रसन्न वातावरण राहतं. की ज्या आता बऱ्याच लोकांना आपल्याला माहिती सांगितली, गाईच्या वशिंडावरनं किंवा गाईच्या अंगावरनं हात फिरवल्यानंतर चांगलं वाटतं किंवा चांगली एनर्जी येते, बरेच आजार रोग प्रतिकारशक्ती वाढते माणसाची. तर प्रत्येकाने एक गाई पाळली पाहिजे. आता ह्या भागात म्हणजे लोणंद किंवा वाठार सोडून आमचा भाग महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे, त्या भागात सर्व, तर ह्या भागात जर्शी गायांचं प्रमाण जास्त आहे. तर जर्शी गायांबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा की कशा पद्धतीने इकडं गायांचं सर्व नियोजन किंवा त्यांचं चारा पाणी कसं केलं जातं. तर तुम्ही गाया तर पाळल्यात पाहिजे.
आता पहिले आपल्याकडे 10-15 गाया होत्या.
हा.
आता आमचं पहिलं बसणे वडिलांचा व्यवसाय तोच गायांचा. तर त्यांच्यापासून आम्हाला सवय लागली गायांचं संगोपन कसं करायचं. तर आपल्याकडे जे गाया होत्या त्या पूर्ण टक्केवारीतल्या, म्हणजे जवळजवळ त्यांना म्हणलं तर 30-35 लिटर दूध देणार गाया होत्या. त्यांना सकाळी चारा, धारा, पाणी, रोजच्या रोज गाया धुणे, त्यांचे संगोपन करणे, डॉक्टरांना बोलवून सगळं त्यांचं काय असेल ते सगळं व्यवस्थित करणे.
तर ह्या भागात असं काय आहे की आता इकडं जास्त आणि इथं
आता इकडे कसं झालंय, इकडे व्यवसाय तो शेती आहे, दुधाचा व्यवसाय झाला.
व्यवसाय म्हणजे शेती
आता आमच्या इथं कसं गोविंद डेअरी खूप मोठी आहे ना, त्याच्यामुळे दुधाच्या दरात वगैरे आम्हाला भरपूर मार्जिन मिळत असेल.
हा. हो.
आणि रतीबाला वगैरे लोक दूध नेतात तिथून.
सर्रास इकडे लोकांच्या घरी पाच सहा पाच सहा गाय आहेत.
आणि आम्ही इकडं आलो, बघितलं सर्वांच्या घरी गोट्या. साधारण आता गावात जर्शी गायांचं प्रमाण किती असेल? एकूण लोकवस्ती काय?
आता जर घरटी नाही म्हणलं तर घरटी 7-8 गाय आहेत प्रत्येकाच्या.
आता वस्ती काय, लोकसंख्या काय आहे? थोडक्यात
आमच्या गावची लोकसंख्या 2,500-3 हजार आहे.
आहे. घरं साधारण किती असतील?
घर 3-1 हजारच्या आसपास आहेत.
बर, मग साधारण गाय किती असतात आता प्रत्येकाच्या घरी जरी पाच सहा धरले तरी?
नाही म्हणलं तर गाया 3-1 हजार गाय असतील आमच्या इथे गावात.
गावात म्हणजे सर्वांना शेती बघत बघत तो व्यवसाय जोडला गेलेला आहे.
व्यवसाय
आणि आता तुम्ही जॉब करताय साधारण आता हा तुमचा जी शेतीचा होता, समजा डेअरीचा किंवा जर्सी गायांचा तुमचा उद्योग होता, आता तो पूर्णपणे थांबवला.
एक छंद आहे. हा, थांबवला. ती काय झालं, वडिलांचं ऑपरेशन झाल्यामुळे ती करता आलं नाही ना आम्हाला.
मग आता
दवाखान्यात वगैरे भरपूर खर्च झाला ना, त्याच्यामुळे आम्ही तो व्यवसाय मोडून टाकला.
बरं, मग आता तुम्ही जॉब.
आता जॉबला आहे.
माहिती दिल्याबद्दल बावधन खिलार तुमचे आभारी, धन्यवाद. नाही गेला का? वड वड पुढ वड.
हे इथं नाही.
हा,
मानते होती होता.
केंद्रासाठी ही एक चांगली खरेदी आणि आज पाहणार आहोत आपण. आता सध्या फडतरवाडी फलटण या ठिकाणी आहोत आणि हे वासरू न्यायला आलोय आपण.
ते मामाला देऊन गेली व्यवस्थित मग.
माणसाचा सहवास नसल्यामुळे जरा बुजतंय ती. पड बेडल नीट धरा त्याला, एका अंगण ह्या अंगण एकान धरा आणि त्या अंगण एकान धरा. हो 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 हो, अडकल पाय त्याला बाहेर घेतलं पाहिजे. थांबा जरा,
नंतर बाहेर.
माग जा, माग. जाईल. हो, पळल पळल. चला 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 चला, पुढं ऐकणार नाही. हो हो हो,
वर बोलूच कुठे गेला?
मागच ये, जा घेऊन ये. हो हो.
वर.
मारत नाही अजिबात मला सुद्धा मारायचं.
धर की लावा.
त्याला लय येड आहे गुलाब. आता बगाडाला आहे बघ आता समजा. हो काय पाहिजे
हो.
काय
कडकडे आता मुलगा माणसाला विचारलं.
त्याला कधी बाहेरच काढलं नाही.
सुंदर.
मागं काय लागलं इथं?
पडले रे ती. घसरले.
अहो ती सगळी तयार होऊन झालं असतं. काय इथं त्याला सकाळी खायला टाकलं उद्या संध्याकाळी.
आणि घासाशिवाय काय नाही त्याला घास मग काय कडवा असलं माहिती.
घास नुसता घास. काय नाही त्याला माहिती.
तर
अहो महिना तिथं ओळखूच नाही.
मागं चौक.
हा, बुटू दे आता एक चांगलं छान कमी धरा.
वरद धर इकडे चल.
सर्वे राहू दे. चल.
चौका राहिला का गुलाब?
टेम्पोतच भरू घ्या, चला पुढे घ्या, फाळका उघड चल.
मयूर फाडतो.
मारा उडी त्यात.
पसरा की मग.
उडी मारला.
हो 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 हो, अरे हो, धरून घ्या पुढे बिडल. नाही नाही, मा कशाला डायरेक्ट चढतंय ती. हो धर, थोडीशी माग घेऊ का?
मागे घ्या थोडी. लय जण दिसले ना की ते उड्या टाकते.
नाही बुजणार आहे, बुजणार आहे.
वाटतं पडा घेऊन त्या खड्ड्यात.
नाही, येईल इथे. उचलून टाकू की आता.
हो. बोलवा. खाली बांधा आता, उडी उडी घालून पुढे नाही तर.
उडी मी उडी टाकली.
खाली बांधायचं आणि एक वर बांधायचं.
मला थोडं उडी टाकायला द्या.
थांबा जरा.
बाय बांधा एक.
या पद्धतीनं बावधनमध्ये हे खोंड आता दाखल झाले आणि आणले, अतिशय बुजीर आहे.
ए पांडवळा.
आता खाली उतरवायचं चाललंय का?
पडेल की ये.
फडतरवाडीस आणलाय. अरे लय बुजूर हे बाबा, उड्या घातल्या तिनं वर पार टापावर चढलेलं चालू दिसतंय असं नाही बघा सावध खाली
घसरला.
घसरते काय ती. हा, या.
सोड, मागचा कसरा दिला.
माग नाही कर की तू.
अरे माग नाही, पुढे येऊ नको.
हा.
हाण, हाण.
आणखी नाही आणत.
ढकल की माग.
हो द्या.
ती छकडी कुठे आहे?
आहे की लगेच बनवून टाकतो.
लात हाणल मयूर, मयूर लात हाणल. दे सोडून. आवडले ती चांगलंच.
अवघडले चांगले.
ए मार मार रे मागणं. इथे बघ रेडात पडलं खाली.
चांगलंच अवघड.
रेडात पडले ती.
हा, अवघडले चांगलेच ती. हो, अरे ती करणार दांगा.
अवघडले ना आता उभच उभच. झालं झालं.
झालं, सावप सावप झालं. अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, अरे.
बिगर करत असेल.
लाता ना.
त्यांनाच काय बुजते बरोबर.
हा.
अवघडले.
आवडले ती चांगलंच. हा. जाऊ द्या.